खराचे स्वप्न तुमचे जबाबदारी आमची साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स कणकवली रेल्वे स्टेशन लगत साकारत आहेत समर्थसाई रेसिडेन्सी सहा मजली इमारत इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर वन बीएचके टू एच के, के फ्लॅट उपलब्ध बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅन मधील बारा गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र सागवानी फ्रेमसह सा मुख्य दरवाजा चोवीस तास पाणी लिफ्ट ग्रेनाईट किचन ओटा कन्सिल फिटिंग मॉड्युलर स्विच संपर्क चौऱ्याण्णव वीस त्र्याहत्तर चौऱ्याण्णव अठरा आणि शहाऐंशी शून्य पाच चौऱ्याहत्तर दहा तीस गोशाळा गोशाळेचं उद्घाटन काही क्षणापूर्वी माननीय देवेंद्रजी फडणवीस महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय नितेशजी राणे पालकमंत्री माननीय निलेश राणे माननीय दीपक केसरकर साहेब माननीय रवींद्र चव्हाण कार्याध्यक्ष भाजप महाराष्ट्र सन्माननीय रवींद्र फाटक सन्मानिय प्रमोद जटारजी माननीय प्रभाकर सावंत सन्माननीय दत्ता सामंत सन्माननीय जिल्हाधिकारी अनिल पाटील सन्मानिय सन्मान्य चिरंजीव अभिराज राणे चिरंजीव निमिष राणे माझे आमदार राजन साळी साळवी सोश्वेता कोरगावकर श्री संदेश सावंत मनीष दळवी संजय पडते अशोक सावंत समीर नरावडे सर्व पदाधिकारी सर्व शासकीय अधिकारी मीडियाचे प्रतिनिधी बद्धनो भगिनीनो मित्र आज एक वेगळा आगळा असा कार्यक्रम आम्ही राणे कुटुंबियांनी योजला आहे आखला आहे आणि उद्घाटन राज्याचे माननीय मुख्यमंत्री लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि आमच्या एकनाथजी शिंदे यांच्या हस्ते आयोजित केलं आहे बांधवनं आपणही इथे आल्यानंतर अनेक पाहिले असतील वेगळ्या ठिकाणी पण ही गोशाळा मी बनवताना किमान एक डझन देशातील गोशाळा पाहिल्या कशा बांधल्या आहेत कशा गायीने आणि ते पाहिल्यानंतर दर मी ठरवलं आपण पण गायीची सेवा करावी गाय म्हणजे आपण माता मानतो गाय पाळणं म्हणजे प्रगती आपली होईल गाय पाळतो सांभाळतो सेवा करतो आम्ही पण राणे या स्तुत्य हेतूने आप उपक्रम राबवायचं ठरवलं गेले तीन वर्ष मी इथे या बाळ राणावर पहिलं म्हणजे जमीन घ्यायला आलो इथून आत आलो माझं स्वागत केलं झाडावर वाघ चढला पाच तास खाली उतरला आणि गेला पहिलं दर्शन त्यांचं अशा रीतीने हा उपक्रम इथे राबवायचं ठरवलं आणि देशातील विविध भागात जाऊन आज आम्ही दीडशे गाई आहेत वेगळ्या जातीच्या या देशातील प्रसिद्ध गिलगा आहे महाराष्ट्रातील लातूर मधील मराठवाडा सगळ्या भागातील आपल्या स्थानिक गायी आणल्या आहेत त्या तुम्ही पाहू शकता आणि माझा हेतू असा आहे की गाय आपण ठेवली सेवा केली म्हणजे अख्खी भरभराट होईल हा माझा हेतू नसून माझ्या जिल्ह्यातील राज्यातील लोकांची हा व्यवसाय करून समृद्धी त्यांना मिळावी यासाठी त्यांना वेगळ्या जाती समजाव्या किती लिटर दूध देते कोणत्या गायीच तूप मागण महाग विकलं जात हे सगळं इथे शिकता यावं यासाठी वेगवेगळ्या ठिकाणी ठेवलेल्या आहेत आणि त्याचे एक्सपर्ट पण आपल्याला या किंवा मार्गदर्शन करायला तयार असं हे काही हे नाहीये गोष्ट असे आहे की त्याच्यातून आम्ही जे काय निर्माण करणार त्यातून पैसा नाही मिळतो आम्ही शेणापासून गोवर गॅस बनवणार शेण खत बनवणार आणि रंगाई द्यायचा रंग आम्ही शेण पाच रुपये किलोने घेणार आणि आम्ही गोमूत्र देशी गायचं आठ रुपये लिटर म्हणजे यापुढे या, या जिल्ह्यातील शेणी फुकट जाणार नाही गायचं गोमूत्रे फुकट जाणार नाही ज्याला व्यवसाय करायचा असेल शेतकऱ्यांना त्याने पुढे यावं आम्ही लो तुम्हाला लोणही जिल्हा बँकेकडून मिळून देऊ पण हा व्यवसाय करायला तो तुम्ही करावा आता आपल्या जिल्ह्याचं दरडोई उत्पन्न अडीच लाख अडीच लाख मराठवाडा आणि विदर्भाच काही सरासरी मला माहीत नाही पण आम्ही अडीच लाख आहोत साहेब आमचा निर्धार आहे एक वर्षात आम्ही साडेतीन लाखाच्या वर जाण्यासाठी आम्ही सगळे प्रयत्न करतो तुमच्या जर चांगलं वाचलं बोललो तरी टाळे नेमक्याच वाटल्या उन्हाचा परिणाम असला पाहिजे असो आणि म्हणून स्थानिक लोकांचं उत्पन्न वाढवावं वाढलेलं उत्पन्न मुलांच्या शिक्षणासाठी चांगले आर मुलांना मिळावे चांगले नागरिक तयार व्हावे शिक्षण घ्यावे आणि आमच्या कोकणात पण आय ए एस आय पी एस पासून चांगले कर्तबगार अधिकार निर्माण व्हावे हाही याच्या मागचा हेतू आहे मी जास्त बोलणार नाही मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांना जायचं आहे माझा हेतू यासाठी सांगितला हे सर्व अट्टाहास आहे ना हा त्या जनतेच्या फायद्याचा व्हावा गाय म्हणजे गाय कशासाठी ते गाई ठेवली आपण सुखी होऊ शकतो समृद्धी येऊ शकते आणि त्यासाठी तुम्ही हे प्रयत्न करावेत यासाठी माझा प्रयत्न आहे आजच्या नंतर त्याला कामाला लागावं तुम्ही निर्धार केव्हाही करा माझं काय म्हणणं नाही मी आमच्या या नेत्या मंडळीना मी गाई दाखवत होतो आमचे माननीय मुख्यमंत्री पुढे एकनाथजी मागे चव्हाण साहेब त्याच्या बागे मी नंतर अनेक नाही एक साहेब मी पण असं करणार म्हणजे एकतरी ठाणपुरे निर्माण म्हणजे तुम्ही पण निर्धार करून कंपाऊंडच्या बाहेर जावं यासाठी उदाहरण म्हणून तुम्हाला मी सांगितलं इथेच थांबतो मी माननीय देवेंद्र फडणवीस माननीय एकनाथजी शिंदे आणि साहेब यांचा अतिशय ऋणी आहे फक्त साहेब गोशाळेचं उद्घाटन लिया, त्वरित आमंत्रण स्वीकारलं आणि आज आले उन्हा कोकणातलं ऊन उन कसं असतं त्याचा पण परिचय घेतला आणि म्हणून त्याला आपण इथल्या देवदेवताना प्रार्थना करू त्या माझ्या सर्व नेत्यांना आमच्या रामेश्वराने कुळदेवतानी उदंड आयुष्याने उत्तम आरोग्य अशी प्रार्थना करतो आणि रोज जय जय महाराष्ट्र ताजा अपडेट्स आणि ताजा बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला सिंधुदुर्ग डिजिटल न्यूज चॅनेल लाईक करा शेअर करा कमेंट करा आणि महत्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका